तर मित्रांनो, उत्तर प्रदेशमधून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. मीरा सराय येथील रहिवासी असलेला राजकुमार, वयवर्ष चोवीस वर्ष, या तरुणाचं लग्न शेखुरपूरची रहिवासी असलेली मुस्लिम तरुणी अफरोज, वय तेवीस वर्ष, हिच्यासोबत चार ऑगस्ट दोन हजार तेवीस मध्ये झालं होतं. तर त्यांना एक चार वर्षांचा मुलगा देखील आहे. मात्र आता अफरोज आपल्या पतीवर मुस्लिम धर्म स्वीकारण्यासाठी दबाव टाकत असल्याचा आरोप होत आहे. तर तिच्या पतीने राजकुमार यानेच आपल्या पत्नीवर आरोप केला आहे. माझा आणि माझ्या चार महिन्याचा मुलाचा खतना करून आम्हाला मुस्लिम बनवण्यासाठी या तरुणीच्या नातेवाईकांकडून दबाव टाकण्यात येत आहे, असा आरोप या तरुणानं केला आहे. माझा मुलगा देखील त्यांच्याकडे आहे, पण मला मुस्लिम धर्म स्वीकारायचा नाहीये. माझा मुलगा देखील मुस्लिम धर्म स्वीकारणार नाही, असं या तरुणानं म्हटलं आहे. तसेच त्याने पोलिसांकडे आपल्याला संरक्षण द्यावं अशी मागणी देखील केली आहे. तर हा तरुण आचारी असून स्वयंपाक बनवण्याचं काम करतो. तर याच दरम्यान या तरुणीची ओळख झाली होती. दरम्यान समोर आलेल्या माहितीनुसार चार ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी त्यांचं लग्न झालं. तर लग्नानंतर राजकुमार याच्यावर तरुणीच्या कुटुंबियांनी मुस्लिम धर्म स्वीकारण्यासाठी दबाव टाकला. तर त्याला मशिदीमध्ये नेण्यात आलं. तर जबरदस्ती नमाज पठण करण्यात आलं. त्यानंतर त्याला मांस देखील खाऊ घालण्यात आलं. जेव्हा या सर्व गोष्टीला त्याने विरोध केला, त्यानंतर त्या तरुणीने राजकुमारला तलाक दिला. मात्र पुन्हा त्यांची मध्यस्थी झाली. दोन हजार चोवीस पासून ते दोघे एकत्र राहू लागले. मात्र ईद निमित्त जेव्हा राजकुमार त्याच्या सासरवाडीला गेला तेव्हा समोरचं दृश्य पाहून धक्काच बसला. माझ्या पत्नीचे नातेवाईक माझ्या मुलाला मांस खाऊ घालत होते. जेव्हा मी याचा विरोध केला तेव्हा माझ्या पत्नीने मौलानाला बोलवलं, तिच्या काही नातेवाईकांना बोलवलं आणि पुन्हा एकदा माझ्यावर मुस्लिम धर्म स्वीकारण्यासाठी दबाव टाकण्यात आला. माझी सुंता करण्याचा प्रयत्न केला, मला मांस खाऊ घातलं, मात्र मी तिथून माझ्या मुलाला घेऊन पळाल्यानं वाचलो, असा आरोप या तरुणानं केला आहे. तर मित्रांनो, या घटनेबाबत तुमची प्रतिक्रिया काय आहे हे आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. आणि हो, व्हिडिओला लाईक, शेअर सोबतच चॅनेलला सबस्क्राईब आणि पेजला फॉलो करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.